माझ्याकडे काय नाही, देवाने मला काय दिलं नाही, देवा तू मला हे दे, तू मला ते दे. आमची लिस्ट संपता संपत नाही. पण देवाकडे मागण्यापेक्षा देवाला thanks द्यायला शिका की देवा thank you, तू ही हवा दिलीस जिचा मी श्वास घेऊ शकते. देवा thank you, पाणी मुबलक दिलं आहे आत्तापर्यंत, सुखाने आम्ही दोन घोट पाणी पिऊ शकतो, thank you. देवा तू मला मला डोळे दिले आहेस त्याच्यानी चांगलं चांगलं बघायला, thank you. अहो जगात कितीतरी लोक आहेत त्यांच्याजवळ हे सारं नसतं बरं, हे सारं नसतं, आणि तरी ते देवाला दोष देत नाहीत. आपण देवाकडे मागू नये हो, देवाला फक्त thanks द्यायला शिका बस. देव तर देवाचे हात तर नेहमी देण्यासाठीच असतात. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. देताना त्याचे हात थकत नाहीत, घेताना आपली झोळी कमी पडते, फाटून जाते, पण देणारे त्याचे हात. आमचे स्वामीजी जेव्हा तीर्थ द्यायला बसतात, किती लोकांची रांग, किती लोकांची रांग, प्रत्येकाला ते चमच्याने बोलमधलं तीर्थ काढायचं आणि द्यायचं प्रत्येकाला. तुम्ही एक चार पाच वेळा करून बघा हो, हात दुखतात की नाही, त्यांना किती त्रास होत असेल हो ना. पण कंटाळतात का ते? नाही. देवाला ते Gratitude देतात की देवा ही संधी तू आम्हाला दिली आहेस की हे तुझं पावन तीर्थ सर्वांना मी वाटू शकतो, किती हे माझं भाग्य देवा, किती हे माझं भाग्य. तसं देवाला, देवाने तुम्हाला जे दिलं आहे त्याचे thanks माना, thanks माना. Start this new day with gratitude in your heart. Some people are still struggling for the things you take for granted. Do you know that? This is beautifully written by Sangeeta Raha. Sangeeta Rana.